हाय, मी कोमल तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. संध्याकाळचे झालेत इथे सहा पन्नास आणि बघू शकता मस्त आकाशात सोनेरी आणि भगव्या कलरची अशी छटा पडली आहे. कलर खूपच सुंदर दिसत आहे आकाशात. आणि इथे दाखवल्या गेलेल्या ॲरो समोर एक छोटासा जो चमकणारा पॉइंट आहे तो म्हणजे सूर्य. तर तो सूर्य हा मावळतीला आलेला आहे आणि बघू शकता तुम्ही मस्त वातावरण झाले, हवेशीर आहे वातावरण. सध्या पावसाळा चालू आहे नायजेरियामध्ये, त्यामुळे कधी कधी रिमझिम पाऊस पडतच असतोय. आणि आज आहे आषाढ अमावस्या, श्रावण महिन्याचा आदला दिवस आणि आमची चालली आहे बार्बिक्यू पार्टीची तयारी. आणि तसेच आज दीप अमावस्यासुद्धा आहे, त्यासाठी मी दिवे स्वच्छ करून ठेवले आहेत. आज दिव्यांची सुद्धा पूजा केली जाते, दीप पूजन होणार आहे आमच्या घरी, तर तुम्ही बघून घ्या. हिंदू परंपरेत दिवा हा ज्ञान, प्रकाश, शुद्धता आणि प्राणज्योतीचे प्रतीक मानलेला जातो. दिव्याच्या ज्योतीमुळे मानसिक आणि भौतिक अंधार हा दूर होतो, तसेच नकारात्मक अज्ञान आणि वाईट शक्तींचा नाश होतो आणि सकारात्मक आनंदी ऊर्जा अशी निर्माण होते. म्हणून आजच्या दिवशी दीप प्रज्वलनाला विशेष महत्त्व आहे. इथे आम्ही गतहारीला गटारी शब्द हास्यास्पद वापरला आणि इथे आमची गटारी पार्टी म्हणजेच बार्बिक्यू पार्टी आम्ही एन्जॉय करतोय.
हा. गटारी स्पेशल.
ये
गटारात पडायचं पिऊन म्हणजे गटारी.
हाय हाय,
गटारी स्पेशल.
गटारी स्पेशल.
अरे स्पेशल अच्छा है, एन्जॉईंग पार्टी पार्टी. ताईंनी बनवलेलं मस्त मटन मटन फ्राय. मी पार्टी एन्जॉय करतोय.
पण मस्त घर होतं ते, बाहेर मस्त बसून.
ही माझी प्लेट.
बसायला वगैरे सांगतो.
हो.
बाहेर असं वेदर.
आता आम्ही आमच्या ताटात वाढून घेतलेलं हे आहे चिकनचा रस्सा आणि ज्वारीच्या आंबोळ्या, कांदा, लिंबू आणि ज्योतिताईंनी बनवलेलं खास मटण सुक्कं. खूप छान झालं होतं. तर असं आमचं tasty dinner आम्ही enjoy करत आहोत इथे.
Two thousand and twenty five गतहारी.
गटारी गटारी.
<laughs> तर आमची गतहारीची पार्टी संपलेली आहे. आमचे गेस्टसुद्धा घरी गेलेले आहेत आणि हा शॉर्ट अँड सिम्पल असा व्लॉग होता. तर तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. भेटूयात पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. Bye, good night.